जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या वर्षीचा म्हणजे 2024-25चा तुम्ही पीक विमा भरला असेलच. तर पीक विमा काही जणांनी काही केलं आहे की पीक विमा भरून विमा येईल असं म्हणून थांबलेले आहेत, पण नुसता पीक विम्याचा फॉर्म भरला तरी पीक विमा आता यापुढे कसलाही मिळणार नाही. तर तुम्हाला पीक विम्यासाठी नुकसान भरपाई अर्ज करावा लागेल. नुकसान भरपाई अर्ज केल्यानंतरच तुम्हाला पीक विमा मिळून जाईल. तर काही जणांना, काही शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई अर्ज कसा करायचा तो नंतर नुकसान भरपाई अर्ज केल्यानंतर मग तुम्हाला तुमचा तिथं तुमच्या कंपनीचा जो एक अधिकारी येईल, व्यक्ती येईल, तो व्यक्ती येईल, तुमचं खरंच नुकसान झाले का हा चेक करेल. तर तो नुकसान भरपाई अर्ज कसा भरायचा ऑनलाईन तुमच्या घर बसल्या मोबाईलवर, तर तो या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, शासनाचा असा नियम आहे की जो नुकसान भरपाई अर्ज करेल त्यालाच पीक विम्याचे पैसे मिळून जातील. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, अर्ज कसा करायचा मोबाईलवर त्याविषयी पूर्ण माहिती पहा. तर चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, क्रॉप इन्शुरन्स हे जे ॲप आहे तुम्हाला स्क्रीनवर माझ्या मोबाईलवर दिसत असेल, हे क्रॉप इन्शुरन्स ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर हे तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲप ओपन करायचं आहे. जर तुम्हाला 2024-25चा सोयाबीनचा पीक विमा उचलायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ज्यांनी पीक विमा नुकसान भरपाई अर्ज केला असेल फक्त त्यांनाच पीक विमा मिळणार आहे, अन्यथा ह्या वर्षीचा पीक विमा कोणालाही सरसकट मिळणार नाही. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना क्रॉप इन्शुरन्स ॲप हे प्ले स्टोअरवर तुम्हाला मिळून जाईल. प्ले स्टोअरवर ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला log in for continue as a guest हे तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस म्हणून तिसरा ऑप्शन दिसत असेल, report crop damage and claim, म्हणजेच क्रॉप लॉस तुमचं नुकसान दाखवायचं आहे तुम्हाला कंपनीला. नुकसान दाखवण्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे तिसऱ्या ऑप्शनला. तर फर्स्ट ऑप्शन तुम्ही पाहू शकता क्रॉप लॉस इंटिमेशन. तर ह्या क्रॉप लॉस इंटिमेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP तोही तुम्हाला OTP टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाका, OTP टाका. OTPसाठी वेळ लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी कोणी नुकसान भरपाई करेल, अर्ज करेल तरच तुम्हाला त्याचे त्या पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा मिळणार नाहीत, असं स्पष्ट सरकारनं म्हणलेलं आहे. तर तुम्हाला OTP टाकल्यानंतर तुम्हाला सीझन येईल. सीझनमध्ये तुम्हाला खरीप टाकायचं आहे, कारण की खरीप सोयाबीनमध्येच पेरलं जातं. इयर टाकायचं आहे सन 2024. तुम्हाला स्कीम टाकायचं आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि स्टेट टाकायचं आहे महाराष्ट्र.
महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर जर माहीत असेल तर तुम्हाला पॉलिसी नंबर टाकायचा आहे. तुमचा पॉलिसी नंबर जो काही तुम्ही जेथे तुमच्या CSC सेंटरवर किंवा घरबसल्या तुम्ही मोबाईलवर फॉर्म भरला असाल तर तुम्हाला तुमची एक प्रिंट दिली असेल त्या CSC सेंटरवाल्यांनी, तर त्या प्रिंटवर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन रिसिप्ट नंबर असतो, तो ॲप्लिकेशन रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. तर मी टाकून घेतो ॲप्लिकेशन रिसिप्ट नंबर. तर ॲप्लिकेशन रिसिप्ट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डन हे ऑप्शन निवडायचं आहे. ॲप्लिकेशन सोर्स निवडायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ॲप्लिकेशन सोर्स हे तुम्ही कुठून भरला आहात, बँकेतून भरला आहे, एडमधून भरला आहे, CSC farmer online या इमिडिएटरी, तर तुम्ही जिथून भरला असेल तो तुमचा ऑप्शन निवडायचा आहे. तर सध्या मी ही मोबाईलवर भरलेला असल्यामुळे फार्मर ऑनलाईन म्हणजे स्वतः भरले असल्यामुळे फॉर्मर असल्यामुळे स्वतः भरले असल्यामुळे फार्मर ऑनलाईन हे सिलेक्ट ऑप्शन करतो. तर तुम्ही जर CSC सेंटरमधून भरला असेल तर CSC centre हे ऑप्शन चूज करा. मी फार्मर ऑनलाईन चूज करतो आणि डन करतो. डन केल्यानंतर तर पॉलिसी नंबर हे चुकीचा आलेला आहे, तर तुम्ही पुढे टाकू शकता. आणि अशा प्रकारे तुमचा फक्त त्यात फोटो अपलोड करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा पीक विमा नुकसान भरपाई अर्ज करू शकता. तर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.